ग्रामीण भागातील गरजू विधवा मातांसाठी महिला शक्ती संस्था एक आशेचं किरण घेऊन आली आहे. या संस्थेने विधवा मातांना 6 योजनांचा लाभ देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. त्याचे उद्घाटन मध्य प्रदेशचे माजी खासदार आणि मंत्री कंप्युटर बाबा यांच्या हस्ते नुकतेच पार पडले आहे.
चांदूर बाजार येथे महिला शक्ती संस्थेच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील गरजू विधवा मातांना मदत पोहोचवण्याकरिता ही संस्था आता सज्ज झाली आहे. गेल्या 7 वर्षांपासून संपूर्ण भारतात कार्यरत असलेली ही योजना आता चांदूर बाजारमध्ये प्रथमच सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती श्री योगी अवघट पीर जगदंबनाथ गुरु तपस्वी योगी अवघट रामनाथजी यांनी दिली आहे. या योजनेअंतर्गत विधवा महिलांच्या मुलांच्या मोफत शिक्षणाची जबाबदारी, आजीवन पेन्शन सुरू करणे आणि या व्यतिरिक्त अनेक महत्त्वपूर्ण योजनांचा लाभ महिला शक्ती संस्थेमार्फत दिला जाणार आहे. गोकुळधाम कॉलनी येथे माजी खासदार आणि मंत्री कंप्युटर बाबा यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन झाले आहे. या उपक्रमाला गुलाब जयस्वाल, अनिता सिंग आणि बजरंगदास गुरु यांचे मार्गदर्शन लाभले आहे. संजय पाटील उर्फ जगदंब महाराज यांना ही योजना चांदूर बाजार येथे कार्यान्वित करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. या शुभारंभावेळी 15 निराधार विधवा मातांना मदतीचा आधार देण्यात आला, ज्यातून या योजनेचा शुभारंभ झालाय. या प्रसंगी स्नेहा बाजपेयी, मिरात खडसे, राणी व्यास, आरती शर्मा, किरण शेंडे, स्नेहा शुल्का यांच्यासह मोठ्या संख्येने महिला वर्ग आणि संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. महिला शक्ती संस्थेचा हा उपक्रम खऱ्या अर्थाने गरजू महिलांना सक्षम बनवण्याकरिता महत्त्वाचे पाऊल आहे.
योजना है महिला शक्ति बचत गट, ऐसे ही कुछ है, मतलब मेरे को इतना जानकारी नहीं है, फिर भी मैं बोलती हूँ कि महिला शक्ति है. मैं सभी लोगों से गुंजाइश करती हूँ कि जैसा बजरंग दल चलता है और शिवसेना चलती है, इसी तरह ये महिला बचत ये गट भी ऐसा चलना चाहिए, मतलब सब लोगों की नींव रहनी चाहिए उस प्रकार की.
महिला शक्ती संस्थेचा हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. यामुळे अनेक गरजू विधवा मातांना आणि त्यांच्या मुलांना उज्ज्वल भवितव्य मिळेल अशी आशा आहे. योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित नसून ती स्वावलंबन आणि सन्मानाचे जीवन जगण्यासाठी प्रोत्साहन देणारी आहे. या आणि अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.